मंडळी, तुफान गर्दी आहे आणि इकडे बघा तुम्ही किती मोठी लाईन लागलेली आहे. कशासाठी लाईन आहे ही? मांडे, मांड्यासाठी मंडळी लाईन लागलेली आहे. इकडे पुढे जाऊन विचारूया आपण. लाईन कसली आहे ही? मांडे खाण्यासाठी, पुण्यामध्ये मांडे खाण्यासाठी लाईन. लाईन कशासाठी लागली?
ही मांडे खाण्यासाठी लागली.
मांडे खाण्यासाठी. एक्सक्यूज मी, लाईन कशासाठी?
अरे अमोल, तुला माहिती लाईन कसली आहे? अरे मांडे लागली आहे.
नाही.
माझी काय मुलाखत घेतो, यांची मुला यांची मुलाखत घे.
मांडे कसले मांडे कसे म्हणतात?
मांडीसाठी भाई, पुरणपोळीची मांडे, खापरावरचे मांडे भाई.
खापरावरचे मांडे पुण्यामध्ये.
ताई आता बघा कि ताईने आता किती बनवायचे मांडे बघा. हे इथे एक मांडे, इथे एक मांडे, किती खापर बघा किती आहेत
अरे भरपूर आहे. आपण जरा क्युरियोसिटी वाढलेली आहे, भरपूर पब्लिक आहे, नाहीतरी बनतं इकडे युनिक आहे.
आणि लाईन बघ किती आहे, लाईन बघ किती.
हे कशाचं आहे?
ये पुरणपोळीचा खापर आहे.
खापर.
खापर
उद्या फुर्सत नाही बोलला.
नमस्कार, काय बनवतोय आपण?
नमस्कार सर. पुरणपोळी मांडा, पुरणपोळी
मांडा.
पुरणाचा मांडा.
कुठली फेमस? कुठली फेमस?
चाळीसगाव.
खानदेश. आपल्या पुण्यामध्ये मिळतंय. हा पूर्ण जो टीम आहे तुम तुमची टीम पूर्ण एवढी.
हो,
मांडा आणि पुरणपोळीमध्ये किती फरक आहे?
भरपूर फरक.
काय
आता याला लाटून हातावर तयार करायला लागतं. पुरणपोळी एवढी एवढी
ह्या खापरावर भाजला जातो. अच्छा, आता पुरण घातलं आपण.
हो, पुरण डाळ शिजावं लागते, त्याच्यात गूळ साखर मिक्स करून त्याला बारीक करून त्या मग पुरण तयार होत.
हे पुरण कसं बनतं? आता हे दोन थरमध्ये केलं, मध्ये पुरण टाकलं, आता आपण लाटणार.
हो,
तुम्ही कधीपासून शिकला पुर मांडे बनवायला?
मी तरी मा लहान असताना माझ्या आईने मला शिकवलं, थोडं थोडं करत करत एक्सपर्ट होऊन गेली मी.
सणावाराला पुरण मांडेच बनतात तिथे
हो, पुरणपोळ्या कायम पुरणपोळींचा कायम चालता माझा. दोन दिवस आडे, चार दिवस आडे, बाहेरच्या आडरी, ते सगळं लग्नाच्या आडरी.
बनतात. अरे स्पीड चांगलं आहे जबरदस्त आपलं. एका दिवसात किती बनवता? आतापर्यंत किती बनवले जास्त?
एक दिवसाला जर दिवसभर बसली तर शंभर मांडे, शंभर दीडशे दीडशे म्हटले तरी चालेल.
शंभर मांडे. अरे बापरे. लवकर आता ज्यावेळेस पहिल्यांदा ट्राय केलं लवकर लवकर जमलं का ते?
हो
कारण ब ब- भरपूर कौशल्याचं काम आहे ते.
आहे, पण माझ्या माझ्या मताने मी लवकर ट्रेन झाली, मला काही एवढं विशेष वाटलं नाही.
खूप दिवसापासून म्हणजे मला विषय झाला नाही तेवढं की अवघड आहे बा असं माझ्या मनाला वाटलं नाही.
वाटलंच नाही ना?
नाही.
बघा, म्हणजे कोणतीही गोष्ट सोपी समजली की सो हो सोपी होऊन जाते.
सोपं समजला का होतं, घाबरलं तर घाबरलं.
आणि इकडे बघा आजीबाई बनवतायत. आजी, कि आयुष्य गेलं असेल मा- मांडे बनवण्यात? किती बनवता दिवसाला?
ते काय आमचं लक्ष झालं ते.
हा, चालूच राहतं. अच्छा, सणावाराला प्रत्येक वेळेस मांडेच मांडे. मांडे कायमस्वरूपी बनतात खानदेशामध्ये.
स्टॉल क्रमांक सहासष्ट मिक्स डाळी कडधान्य
अहिराणीमध्ये काहीतरी बोला. <laughs>
आणि कोथिंबीर कांदा कोबीचा धपाटे भेट द्या स्टॉल क्रमांक सहासष्टला.
हा,
सगळे पाहुणे लग्नात या.
अच्छा, चांगलं आहे. हे बघा, फुल कॉन्सन्ट्रेशन पाहिजे.
स्टॉल क्रमांक तेवीस चिकन बिर्याणी आणि चिकन थाळी अस्सल चव अस्सल स्वाद स्टॉल क्रमांक तेवीस.
आणि किती वेळ भाजून द्यायची आपण? किती वेळ भाजून द्यायची?
तरी हिला दहा मिनिटं लाग, दहा पंधरा मिनिट.
अच्छा, आता उलटी केली. अशी ब- दुमडण्याची पद्धत असते.
हा, हे अशी पद्धत.
अच्छा, आणि बघा तिकडे रांग बघा मंडळी. अं, मांडा बनतोय ना बनतोय तिथं पुणेकर आधी ते खाण्यासाठी सज्ज झाले. तूप लावलं त्याला मस्त असं. आणि अं, इकडे बघा खानदेशी मांड्यांची पुण्यामध्ये क्रेज आणि एवढी सगळी पब्लिक आलेत खायला.
हा.
मस्त असं तूप लावलेलं आहे त्यांनी. आणि अं, आत बघा मस्त असं पुरण आणि बरीच मेहनत आहे बनवण्यामध्ये. हम्म. तिखट जाम तिखट नाही, मस्त आहे नुसतं. आणि असं अं, काही मांडे तुम्हाला पुण्यामध्ये खायला मिळतील. नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या जर पाहिजे. आणि ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतात, त्यांचं कोणतंही पर्टिक्युलर लोकेशन नाही, ते इव्हेंट करत असतात. बेस्ट आहे. असं काहीतरी पुण्यामध्ये खायला मिळालं तुम्हालाही तुमच्या सिटीमध्ये मिळेल. फक्त मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ नक्की शेअर नक्की करा, त्यांच्यासाठी शेअर करा आणि लाईक पण करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही tata, bye, take care, see you.